तर आज आपण चाललो आहे सेवागिरी महाराजांचं दर्शन करण्यासाठी. तर आपण पाहू शकता अशा प्रकारे आपण सेवागिरी महाराजांचं दर्शन करणार आहोत. तर आज आपण फलटण मार्गे चाललेलो आहे. तर पुसेगाव येथील प्रसिद्ध असलेलं सेवागिरी महाराजांचं मंदिर आपण पाहणार आहोत. तर आपण पाहू शकणार आहेत. तर त्या तेथील आपण माहिती पण घेणार आहोत. तर जाऊया. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात व खटाव तालुक्यात असणारे पूर्वीचे वेदावरती ना हल्लीचे येराळा नदीच्या तीरावरती आणि पूर्वीचे पुसेवडी आणि हल्लीचे पुसेगाव म्हणून प्रसिद्ध असलेलं याच ठिकाणी श्री सेवागिरी महाराजांचे प्रसिद्ध असे समाधी मंदिर आहे. एकोणीसशे पाच साली दशनाम संप्रदायाचे शिक्षण पूर्ण करून त्यांच्या गुरु आज्ञेनुसार एकोणीसशे पाच साली श्री सेवागिरी महाराज पुसेवडी म्हणजेच पूर्वीच्या हल्लीच्या पुसेगाव या ठिकाणी आले. या ठिकाणी त्यांनी दत्त मंदिराची स्थापना केली आणि अतिशय सुंदर अशी संगमरवरी दत्तमूर्ती स्थापन केली. याच ठिकाणी दिवसेंदिवस त्यांचे भक्तगण देखील वाढत गेले. मंदिरामध्ये अतिशय प्रसन्न असं वातावरण आणि सेवागिरी महाराजांच्या फोटो देखील आपल्याला लावलेले पाहायला भेटतात. पुसेगाव या ठिकाणी श्री सेवागिरी महाराज यांनी अनेक चमत्कार देखील केले आहेत. मंदिर देखील अतिशय सु सुंदर असे आपल्याला पाहायला भेटते आणि मंदिरामध्ये हल्लीचे चौथे मठाधिपती म्हणजे सुंदरगिरी महाराज यांचे देखील दर्शन घेऊन आपण पुढे मंदिराकडे जातो. मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला श्री सेवागिरी महाराज यांनी स्थापन केलेली दत्तमूर्ती आणि त्याच समोर असलेली श्री सेवागिरी महाराज यांची मूर्ती देखील आपल्याला पाहायला भेटते. त्याच्याच शेजारी देखील पितळी स्वरूपातील म्हणजेच उत्सव मूर्ती या ठिकाणी ठेवलेली आपल्याला पाहायला भेटते.
डाव्या आणि उजव्या बाजूला श्री गणेशांची आणि हनुमानाची मूर्तीचे दर्शन घेऊन आपण काही पायऱ्या खाली उतरून गेल्यानंतर आपल्याला श्री सेवागिरी महाराज यांच्या समाधीचे दर्शन होते. याच ठिकाणी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली श्री सेवागिरी महाराज यांनी संजीवनी समाधी घेतली आणि त्यानंतर पुढच्याच वर्षीपासून गावकऱ्याच्या ठरावानुसार या ठिकाणी दहा दिवसाची भव्य अशी यात्रा भरते आणि यात्रेला पंचक्रोशीतील आणि आजूबाजूच्या व महाराष्ट्रातील अनेक भक्तगण या यात्रेसाठी भरपूर अशी गर्दी देखील करतात. तर या ठिकाणी प्राचीन असा असलेला किंवा सगळ्यात जुना संप्रदाय म्हणून प्रसि प्रसिद्ध असलेला शिक्षण पूर्ण करून या ठिकाणी सेवा श्री सेवागिरी महाराज यांनी या ठिकाणी अनेक साक्षात्कार देखील केलेले आहेत. पिंपळवृक्षाखाली त्यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली समाधी घेतली आणि आणि या ठिकाणी फलटणचे त्यांचे शिष्य असलेले त्यांना चहा पिण्याची इच्छा झाली आणि त्यांनी श्री सेवागिरी महाराज यांनी विचारले त्यांना की तुमची चहा प्यायची इच्छा झाली असेल तर तुम्ही चहा प्या. हे अशा काही गोष्टी ते मनातील गोष्टी देखील ओळखत असे. असे ब्र ब्रह्मचर्याचे कडक पालन करणारे श्री सेवागिरी महाराज प्राचीन काळामध्ये त्यांचे दशनाम संप्रदायाचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर श्री सेवागिरी महाराज यांचे गुरुवर्य यांनी त्यांना या ठिकाणी म्हणजेच पूर्वीचे प्राचीन असे असणारे दंडक अरण्यातील श्री सिद्धेश्वर मंदिरामध्ये किंवा हीच तुमची कर्मभूमी आहे या ठिकाणी तुम्ही जाऊन तुमचे कर्म करा. तर या ठिकाणी श्री श्री सेवागिरी महाराज एकोणीसशे पाचमध्ये काही निवडक शिक्षांसह या ठिकाणी आले. तर अतिशय प्राचीन असले असलेलं आणि दंडक अरण्यातील असलेलं हे प्राचीन शिवमंदिर आपण पाहत आहोत. या मंदिराची रचना हेमाडपंथी पद्धतीतली आहे. काळानुसार या ठिकाणी देखील काही बदल आपल्याला केलेले पाहायला भेटतात. अतिशय सुंदर असा नंदी पितळी नंदी आपण पाहत आहोत. श्री गणेशाचे दर्शन घेऊन आपण पुढे श्री सिद्धेश्वरांचे दर्शन करण्यासाठी पुढे चाललेलो आहे.
सेवागिरी महाराज या ठिकाणी तासोन तास बसून पूजा अर्चा या ठिकाणी करत असे. दशनाम संप्रदायातील परंपरेनुसार एकोणीसशे अडुसष्ट साली आत्मगिरी महाराज यांनी मठ पुसेगाव मठा मठाधिपतीचा उद्ध उत्तराधिकारी कोण असावा याचे काही गावकऱ्यांना त्यांनी सांगितले होते व सांगली जिल्ह्यातील तासगाव येथील अंजनी या गावातील गिरी गिरी घराण्यातील जन्म झालेले सुंदरगिरी महाराज यांचे चौथे मठाधिपती म्हणून देखील या ठिकाणी निवड झाली. तर सिद्धेश्वर मंदिरासमोर आपण नंदी देखील पाहत आहोत. तर अतिशय भव्य असं असलेले हे मंदिर पाहण्यासाठी विसरू नका आणि यात्रा देखील अतिशय सुंदर असते. तर या यात्रेला देखील अवश्य भेट द्या. तर अतिशय मंदिरासमोर असणारे श्रीरामांच्या मूर्तींचे देखील दर्शन आपल्याला अतिशय सुंदर असे होते. तर श्री सेवागिरी महाराजांची या वर्षीची यात्रा एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. तर यासाठी मंडळी आपण या. तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. पुन्हा भेटूया.